प्रभाग क्रमांक 9मधील कर्णिकनगर, पद्मानगर परिसरातून कोणत्याही प्रमुख राजकीय पक्षाने उमेदवार न दिल्याने येथील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या अनेक निवडणुकांपासून या भागाकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले असून यंदाही स्थानिक नेतृत्वाला संधी न दिल्याने नागरिक अस्वस्थ झाले आहेत. आमच्या परिसरातील प्रश्न आम्हालाच माहिती आहेत, तरीही बाहेरचा उमेदवार लादला जातो, हे अन्यायकारक आहे, अशी भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे यावेळी पक्षाचे नाव न पाहता स्थानिक व काम करणारा आणि आमच्यातीलच उमेदवार पाहून मतदान करण्याचा निर्धार नागरिकांनी केला आहे. कर्णिकनगर, पद्मानगर येथील नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, या पक्षाला आमची गरज निवडणुकीपुरतीच वाटते, अशा पक्षाला यावेळी मत देणार नाही. आमचा आवाज ऐकणारा स्थानिक उमेदवारच आमची पहिली पसंत असणार आहे.
कर्णिकनगर, एकतानगर किंवा यल्ललिंगनगर असू दे, पद्मानगर असू दे, या भागातून एकाही उमेदवारास, स्थानिक उमेदवारास कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिलेली नाही आहे. तर गेले 5 वर्ष झाले BJPचे चारही नगरसेवक होते, ते होते खालच्या भागातून, म्हणजे दत्तनगर एरियातून होते. या ठिकाणी ते फिरकले नाहीत असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल? आता या ठिकाणी स्थानिक उमेदवारी कोणालाच मिळाली नाही आहे, तर मतदान करताना आपण काय विचार करावा?
तर मागच्या वेळी जो अन्याय झाला तो तर परत तसाच होणार असं दिसायला लागेल. मागच्या वेळी जे उमेदवार होते कुठं राहतात, काय करतात, कसे, कुणाची गाठ नाही, भेट नाही, कधी आले नाहीत. अगर आम्ही त्याला कुठली तक्रार केली, फोनवर सांगितलं तर कधी कशाचा उपयोग झाला नाही. आणि एवढं सगळं इथं सुशिक्षित लोक आहेत, सुधारलेले लोक आहेत, म्हणजे सगळ्यांना काय करावं काय नाही माहिती आहे. आम्ही इथं मध्ये मिटिंगही घेतली की किमान एक तरी उमेदवार आम्हाला स्थानिक पाहिजे, घरातला पाहिजे, की ज्यांना आम्ही अर्ध्या रात्री बोलवू शकतो, अगर काम सांगू शकतो, तर इथला स्थानिक उमेदवार पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
बोल.
लोकल माणूस आम्हाला पाहिजे, पक्ष बघणार नाही, उमेदवार बघणार, लोकल आम्हाला पाहिजे, आमच्या भागातला पाहिजे.
पक्ष बघणार नाही, उमेदवार बघणार, स्थानिक उमेदवार बघणार.
पक्ष अजिबात स्थानिक उमेदवार बघणार.
बरं काका, तुम्हाला काय वाटतंय? स्थानिक उमेदवार पाहिजे.
स्थानिक उमेदवार आम्हाला त्याचं फार फार बरं पडतं, कारण त्यांनी निवडून आला तर म्हणजे फार कल्याण आपला कर्णिकनगरचं, एकतानगरचं.
नगरसेवक आला नाही इकडं.
तिकडं 4 वर्षात एकदाही फिरकले नाही नगरसेवक, त्यांची नावं सुद्धा लोकांना माहीत नाही.
मग आता याकडे आपण कशा पद्धतीने पाहता? आता इथून पुढे मतदान करत असताना
आता आम्ही आमच्या भागातला जो कोणी उभारलेला असेल त्याला आम्ही मतदान करणार.
म्हणजे अपक्ष उमेदवारास तुम्ही या ठिकाणी मतदान करण्यात पुढाकार घेणार.
असू दे, नाहीतर तो कुठल्या पक्षातला असू दे, स्थानिक कॅन्डिडेट.
बरं काका, तुमचं काय म्हणणं आहे? स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे. आपल्या भागातील प्रत्येक नागरिकांनी स्थानिक उमेदवारास, जो अपक्षही थांबला असेल, त्याला मतदान केलं पाहिजे.
या भागात 7,000 मतदान आहे.
बर.
7,000 असताना एकाही कॅन्डिडेटला त्यांनी तिकीट दिलेलं नाही.